अहिल्यानगर पुणे महामार्गावर दरोड्याच्या तयारीत असलेला कुख्यात गुंड व त्याच्या इतर चार साथीदारांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले. या टोळीकडून पोलिसांनी तब्बल सात लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर गुन्हे उघडकीस आणून ते प्रतिबंध करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. या आदेशानुसार वीस सप्टेंबर रोजी रात्री तपास पथक नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना अहिल्यानगर पुणे महामार्गावरील चास घाटाजवळ एका काळ्या रंगाचे इनोव्हा वाहन उभे असून त्यामध्ये असलेले गौरव घायाळ व त्याचे तीन ते चार इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबलेले असल्याची गुप्त माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना मिळाली. या माहितीच्या आधारे तातडीने पथकाने सदर ठिकाणी जाऊन इनोव्हा गाडीत आणि त्यामध्ये असलेल्या इसमांची झाडाझडती घेतली. त्यावेळी हे सर्व दरोड्याच्या तयारीत असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे पोलिसांनी गौरव हरिभाऊ घायाळ, सतीश बाळासाहेब पावडे, अनिकेत रमेश साळवे, विशाल सुरेश जाधव आणि गोविंद बबनराव गाडे या पाच जणांना जेरबंद केले. दरम्यान अटक केलेल्या आरोपीकडून पोलिसांनी सात लाख नव्वद हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या पाच आरोपी विरोधात अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार लक्ष्मण खोकले, हृदय घोडके, दीपक घाटकर, राहुल द्वारके, सुरेश माळी, अतुल लोटके, भीमराज खरसे, बाळासाहेब नागरगोजे, रिचर्ड गायकवाड, राहुल डोके, सोमनाथ झांबरे, भगवान थोरात, विशाल तनपुरे, योगेश कर्डिले, भगवान धुळे, महादेव भांड यांच्या पथकाने केली आहे.